महांडोळ गावामध्ये उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये अक्षप्रवेश सोहळा. या सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गावचे प्रथम नागरिक प्रकाश भेंडे बंडे, माजी सरपंच बाबू स्वामी, तंटामुक्ती अध्यक्ष हरिश्चंद्र घटकार, प्रतिष्ठित नागरिक चंद्रशेखर डिगोळे, माजी चेअरमन जीवनराव लामतुरे, माजी चेअरमन रुपेश दत्तात्रय मुंडे, प्रतिष्ठित नागरिक तातेराव लामतुरे, बालाजी जायभाये, रामेश्वर माने, महेश लवटे, संयोजक कमलाकर लामतुरे, बाबू रायफळे, गणेश कांबळे, ज्ञानेश्वर गोंडसे, माजी पोलीस पाटील अरविंद किशनराव पाटील, हनुमंत जावळे, कापशे अभिलाष, तिकडे पण आहे. ग्रामपंचायत सदस्य उद्धव कांबळे, सुरेश कांबळे, तिरुपती पांढरे, राजकुमार गोडवले चापोली, मनोज शिंदे, बालाजी कोटे, नरसिंग शेवाळे आणि श्रीमंगल शिवाजी आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि येथे जमलेले सर्व माझे माता बंधू भगिनी आणि पत्रकार बंधू, आता गडकर मामाने सांगितले की बाबा आमच्या गावामध्ये स्मशानभूमी नाही. मित्रांनो, आपला देश स्वतंत्र होऊन 75 वर्षे झाले, पण आपली मानव जात अशी आहे की आपण काम काबाड कष्ट करून सर्व काही करतो शेतात ह्याच्यात, पण आपण जेव्हा वय संपता आकस्मिक मृत्यू होतो तर तेव्हा सुद्धा आपल्याला जाळण्यासाठी स्मशानभूमी नाही. म्हणजे विचार करा की आपला भारत देश, आपला महाराष्ट्र हा किती मागासलेला आहे, विकासाच्या दृष्टिकोनातून किती मागासलेला आहे. 5 दिवसाखाली बांगलादेशमध्ये राजकीय भूकंप झाला, तुम्ही बघत असाल, टीव्हीवर चॅनलवर बघत असाल. तिथली त्या देशाची पंतप्रधान शेख हसीना, जे की त्यांचं साम्राज्य असं होतं की आजोबा पंजोबा लेक, पण साहेब जनतेच्या पुढे त्यांचा पूर्णमध्ये आता जनता पेटलेली आहे तिथं बांगलादेशमध्ये. आणि जेव्हा जनतेचा आक्रोश होतो ना, आणि तिथे आक्रोश झाला आणि त्या आक्रोशामुळं त्यांना त्यांचं स्वतःचं विमान, प्रायव्हेट विमान करून दुसऱ्या देशामध्ये पलायन करावं लागलं. म्हणजे हा जनतेचा आक्रोश आहे आणि तोच आक्रोश आपल्या मतदारसंघामध्ये 2024 ला होणार आहे.
मित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, बसवेश्वर महाराज, आरक्षणाचे जनक शाहू फुले आंबेडकर यांनी सांगितलं, आपल्या संविधानामध्ये सांगितलं की बाबा आमच्या देशामध्ये सर्व गोरगरीब लोक हे सत्तेवर राहायला पाहिजे. पण तुम्ही बघता 75 वर्ष झालं आपल्या मतदारसंघामध्ये तेच तेच लोक आमदार होतात. म्हणजे मला म्हणायचे साहेब, तुम्हाला सगळ्यांना सांगायचे आहे, तुम्ही सुद्धा आता जागरूक व्हा की बाबा, आणि तुमच्यामध्ये एक जागरूकता तयार करा की बाबा आम्हाला सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये 2 तालुक्यामध्ये जनतेचा आमदार व्हायला पाहिजे. जनतेचा आमदार, जनतेचा आमदार म्हणजे कसं, हात वर केलं, साहेब माझं हे काम आहे, साहेब माझं हे काम आहे, तर तुमचं ते काम लागलीच काम व्हायला पाहिजे. अशा माणसाला तुम्हाला 2024 ला निवडून द्यायचे. आणि जेव्हा तुम्ही 2024 ला गोरगरीब आमदार करताल, त्याच्यात मला तुम्ही सत्ता हाती द्या 2024 ची. मी काल माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलं साहेब, मी जेव्हा माझ्या राजकीय क्षेत्रावर येईन, तुमचे आश्वासन, तुम्ही तर मला फार छोटं काम सांगितलं की एक स्मशानभूमी, पण हे सर्व गोरगरीब जनता, मी जिल्हा परिषद राहू द्या, पंचायत समिती राहू द्या, महानगरपालिका राहू द्या, नगर परिषद राहू द्या, सर्व आपले गोरगरीब तुम्हाला सत्तेवर दिसते. आता तुम्ही जुन्या राजकारण बघून मी कुण्या गावात गेलो, माझे 180 सभा झाल्या दोन्ही तालुक्यामध्ये, अध्यक्ष दोन्ही तालुक्यामध्ये 180 सभा झाल्या. त्या 180 सभामध्ये कोणी कुठेही गेलो मी गावात, साहेब आपल्या महाराष्ट्राचं राजकारण फार बिघडलं हो साहेब. बिघडायचं काम, बिघडलेलं राजकारण त्याला चावी द्यायचं काम आहे आणि त्याला सुधारायचं काम तुमच्या हातामध्ये आहे. तुमच्या हातामध्ये वोटिंग पॉवर आहे आणि त्या वोटिंग पॉवरची ताकद तुम्ही 2024 ला दाखवून द्या. आता तुम्हाला मी सांगतो, आता निवडणुका 2-2.5 महिने आहेत, त्यांचे जुन्या लोकांचे बऱ्याच गावाले लोक असे आहेत, द्या दारू, द्या पैसे, साहेब पैसे घ्या पण उलटा टोला द्या यावेळेस तुम्ही पैसे घ्या, आपले पैसे सगळे ते, आणि ताकद दाखवून द्या लोकशाहीची की आमचा गोरगरीब आमदार, माझा संघर्ष साहेब माझ्याकडे आज खाण्यापुरता आहे, पण तुम्हाला माहित असेल मी चापोली गटामध्ये 2 वर्ष झडपीसाठी काम केलं, तुम्हाला माहित असेल माझ्या पोस्ट बघितला असता. ज्या पक्षात होतो मी माझ्याकडे जनता जशी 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 जमू लागली तसं मला काटायला बघू लागले. मी त्यांना सांगितलं की बाबा, मला काटणं म्हणजे तुमचा आता उलटी गिनती सुरू झाली आणि आता उलटीच गिनती सुरू झालेली आहे. आता मी सर्वांना सांगत आहे की तुम्हाला खरंच तुमचा वोटिंगची पॉवर दाखवायची असेल तर तुम्हाला सुद्धा विचार करायची वेळ आली आहे की सगळे गोरगरीब जे की समाजाचं काम करू शकतो, आपले जेवढे पोरं आपले शिकलेले पोस्ट ग्रॅज्युएट पोरं असतात, आज आपले फार उच्च शिक्षित असतात, पण आज तेवढे पोरं आमचे शिकलेले, आमचे शिकलेले पोरं सुद्धा आज कुठंतरी बेकारी म्हणून कुणाच्या तरी शेतात कामाला जावं लागतं. का? तर आपण सुद्धा साहेब कुठंतरी चुकतो की आपल्या मतदारसंघामध्ये म्हणा किंवा आपल्या जे जे आपल्या राजकीय सीट आहे त्या टायमाला तुम्ही योग्य विचार करा. हे तुमचं किमती मतदान चांगल्या माणसाला द्या. चांगल्या माणसाचे विचार बघा, तो माणूस समाजासाठी चांगला आहे का? आमच्या आया बहिणीचं दुःख जाणणारा आहे का? आपण आजही 350 वर्षानं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य म्हणतो का? त्यांनी सर्व जाती धर्मासाठी, सर्व जाती धर्मासाठी त्यांनी काम केले आणि जास्तीत जास्त सर्व जाती धर्माचे लोक हे माझे कसे आनंदित राहतील म्हणून आपण त्यांचं आज 350 वर्षांना बी स्वराज्याचं नाव काढतो. आणि असं स्वराज्य आपल्या मतदारसंघात 2024 ला करायचे आहे. स्वराज्य म्हणजे जनतेचं स्वराज्य आणि ते तुम्हाला करून दाखवायचे आहे. आता येतात तुमच्याकडं, मला करा, मला करा, मला करा, करतो म्हणा, करतो करतो, तुम्ही फार कामं केले. आज बघा तुमच्या गावामध्ये रस्त्याची काय अवस्था आहे. सरपंच, मी तुम्हाला बोलणार नाही. हा, रस्त्याची काय अवस्था आहे. कुण्या बी गावात गेलं, कुण्याही गावात गेलं की 100ची तिथं डीपी आहे, तिथं 500चा रोड आहे. कितीचा? ते डीपी चालणार, कुणाला लाईट मिळणार. कुण्या गावात गेलं हे मोबाईलचं नेटवर्क गेलेलं. साहेब, एक लेटर दिलं तर प्रत्येक गावाला आपला मोबाईल टॉवर बसत. प्रत्येक गावागावामध्ये एक लेटरचं काम आहे की माझ्या मतदारसंघामध्ये आमचे पोरं हे आज कसं आहे, पोरं आपले शिकलेले पोरं आहेत, त्यांना आज कम्प्युटर लागायलाय, वायफाय लागायलाय, नेटची स्पीड लागायला 5G. ह्या सगळ्या धोरणा आपल्याला जर आपल्या मतदारसंघाचे आखायचे असतील तर तुम्हाला सुद्धा तुमच्यातला गोरगरीब माणूस सत्तेवर आणावा लागेल. मित्रांनो, जेव्हा मला तुम्ही पॉवर आपल्या हाती देताल, मी तुम्हाला सांगितलं आता सगळे गोरगरीब लोक सत्तेवर दिसणार आहे तुम्हाला 2024च्या नंतर. माझं 2024 ला काम बघा, 5 वर्ष तुम्हाला परीक्षा घ्यायची आहे माझी. तुम्हाला वाटलो की बाबा हे समाजाचा माणूस समाजासाठी चांगला आहे. पण काय होतं, नंतर आमदार झालं की स्वप्न पडायला चालू होतं, माझं पोरगा आमदार होऊ द्या, माझा नातू आमदार होऊ द्या. साहेब, ते माझ्या जरी तुम्हाला गुण दिसले तरी तुम्हाला हाकलायची ताकद ठेवा तुमच्यामध्ये की नाही, आम्हाला घराणेशाही चालवायचं नाही, आम्हाला गोरगरीब लोक आमदार करायचे. हे अशी शक्ती तुमच्या वोटिंगमध्ये ठेवा. आपल्या बघा आता महाराष्ट्राचं राजकारण, आता ते लाडकी बहीण योजना आले. मी सांगितलंय, माझी 4 दिवसाखाली मुलाखत झाली, त्या पत्रकाराला सांगितलं, बाबा त्यांना लाडकी बहीण योजना लई जोरात जोरात चालवल्या म्हणून. मी त्या पत्रकाराला सांगितलं, लाडकी बहीण योजना आणली, तुमचं स्वागत आहे, पण आता निवडणुकीच्या अगोदरच का आणली 2 महिने? जर तुमची लाडकी बहीण तुम्हाला खरंच सक्षम बनवायची असेल, तुमच्या लाडकी बहिणीचा संसार आनंदात चालायचा असेल, तर तुम्ही त्याला एका वर्षाला 1500 रुपये काहीतरी आहेत महिन्याला, वर्षाचे 18,000 रुपये होतात, 90,000 रुपये एका त्या महिलेच्या नावावर टाकून द्या. काय दिनात करणार? आता निवडणूक आले, आता काल परवा अजित पवारची तुम्ही मुलाखत बघितला असता, युट्यूबला पडल्या बघा, एका महिलेने विचारली, तुम्ही लाडकी बहिणा योजना काढल्या खरं आहे, पण हे योजना चालू राहणार का? त्या पट्ट्याने काय उत्तर दिलं, मला सत्तेवर बसवा, मी लाडकी बहीण चालू. म्हणजे फक्त जनतेची दिशाभूल करायची. आता तुम्ही तुमची दिशाभूल करून घेऊ नका. मी जरी दिशाभूल करून आलो, मला वाटलं की तुमची दिशाभूल करायचं, तुम्ही ओळखायला शिका, त्याच्यात मी पण आलो. आणि दिशाभूल करून घेऊन 5 वर्षे वनवास भोगू नका. आता तुम्हाला तुमचे लेकरं बाळ खरंच संसारात आनंद आणायचा असेल तर तुम्हाला सुद्धा सक्षम बनावं लागेल. आता बरेच तुम्हाला सांगतो, हे माझी आजची सभा आहे, मी नंतर तुमच्या गावात येईन किंवा नाही येईन, मोठ्या मोठ्या सभा होणार आहेत पुन्हा. पण साहेब आणखी तुम्हाला सांगतो, निवडणुकीच्या टायमाला मी आता उत्तमराव वाघची ताकद वाढणार आहे आपल्या मतदारसंघामध्ये. तर काय करतात हे डमी उमेदवार, डमी उमेदवाराला अर्ज आपलं फॉर्म भरायला सांगतात. डमी म्हणजे कोण, ते डमी तुम्ही ओळखा, जे की चांगल्या माणसाला पाडू शकतात मत खाऊन, अशा लोकांना सुद्धा तुम्ही मतदान करू नका यावेळेस. चांगला, सक्षम, गुणवान, समाजाचं, शेतकऱ्याचं, आया बहिणीचं आपलं दुःख जाणणाऱ्या माणसाला वोटिंग करा, तरच आपली खरी आपल्या मतदारसंघामध्ये लोकशाही नांदणार आहे. ज्या माणसानं या देशाचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये आपण म्हणतो 50% महिलांना आरक्षण, बरोबर आहे? म्हणतो का नाही आपण 50% महिलांना आरक्षण? आपल्या मतदारसंघामध्ये एक वेळेस आमदार झाली का 50% महिला? साहेब, कोणी होऊ देणार, ते फक्त कागदावर आहे. आता सत्ता तुम्हाला सांगतो, पुणे गावात गेले की अशी जनता जमत आहे. आणि हा आक्रोश आपल्याला वोटिंग मध्ये तयार करायची आहे, वोटिंग मध्ये. आणि तेव्हा जेव्हा आपण वोटिंग करू की खराच आपला जनाक्रोश आहे हे सत्ताधारी लोकांना कळणार आणि तो आपल्याला आक्रोश वोटिंग मध्ये तयार करायचा आहे. आज बघा आपल्या महाराष्ट्राचं राजकारण कुठं आपलं आता ते जरांगे पाटील बसले तर आरक्षणासाठी जरांगे पाटील बसले. साहेब, आरक्षणासाठी यांनीच आपल्या आपल्या मतदारसंघाचे प्रतिनिधी झेंडे घेऊन फुलाले तर आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला आरक्षण द्या. का पण द्यायचं का ह्यांना आरक्षण? म्हणजे जनतेची दिशाभूल कशी करतात हे तुम्हाला मी सर्व सांगत आहे. माझं कुणावर टीका करायचं काम नाही, मी पण लोकशाही पद्धतीनं प्रत्येकाला समजावून सांगणार. मला फार त्रास दिले अगोदर 8 महिने, असा त्रास दिले की माझ्या जागी दुसरा माणूस कुणी पळूनच जावं. पण मी सांगितलं पत्रकारला माझ्या मुलाखतीमध्ये, मरण पत्करा पण मी पळून जाणार नाही, समाजाची सेवा करण्यासाठी ठाम राहणार. हा, हे असं म्हणजे तुम्हाला लोकशाहीचा माणूस आणायचा. गुंडागर्दी ओळखा तुम्ही, गुंडागर्दीचे कोण माणसं आहेत, समाजाची सेवा करणारे कोण माणसं आहेत, पैशावर कोण वोटिंग खरेदी करतंय ते सगळे लोक ओळखून तुम्ही चांगल्या माणसाला मतदान करा यावेळेस 2024 ला. आता बरेच येऊ लागले तुमच्याकडे, मला करा मला करा, मी गरीब आहो, मी असाव, मी हरीब आहो, तुम्ही ओळखा सगळं. आणि तुम्ही जेव्हा आज बघा आपल्या मतदारसंघामध्ये महिलासाठी रोजगार सुद्धा नाही, आणि रोजगार आहे तर काय झालं? आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार आहे तर कोणता रोजगार आहे? आपल्या आया बहिणी कुणाच्या तरी शेतात कामाला जायचं, रोजाना 200, 250, 300 हाजरी घेऊन यायची आणि आपला उदरनिर्वाह करायचा, हा रोजगार आहे. रोजगार म्हणजे कसा पाहिजे आपल्या मतदारसंघामध्ये? MIDC area, जे की नवरा बायको कामाला गेल्यानंतर महिन्याला 25 ते 30 हजार रुपये मिळायला पाहिजे आणि घर चालवून आपले लेकरं बाळ शिकवायला पाहिजे. पण हे असं नाही. आपल्याला आज शेतकरी आनंदात व्हायचा असेल तर शेतीमालाला भाव नाही. एकीकडे ते पंतप्रधान निधीचे 500 रुपये येतात, एकीकडे असं द्यायचं, इकडून त्याच्या डबल घेऊन जायचं. हे सरकारची दिशाभूल आहे. आता तुम्ही काल परवा बघितलो, 400 पार म्हणून आलते, पण जनतेच्या पुढे 400 पार होत नाही ना, काही होत नाही. तुमच्या मनात आलं तर 400 पार होत आहे. आम्ही म्हणून चालत नाही 400 पार होणार आहे, 542 पार होणार आहे, हे असं होत नाही. आता तुम्हाला विचार करायचे आहे की बाबा आमच्या मतदारसंघामध्ये येणारा आमदार हा जनतेसाठी, जनतेच्या आनंदासाठी निवडून द्यायचे आहे, जनतेच्या आनंदासाठी. आपले पोरं पोस्ट ग्रॅज्युएट असतात पण त्यांना रोजगार नाही, म्हणजे कोणतंच धोरण नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये. तर तुम्ही बघितलं या सरकारची अवस्था, 5 वर्ष झालं या सरकारनं फक्त सरकारची पाडापाडी, सरकार पाडणे दुसरं सरकार बनवणे, सरकार पाडणे दुसरं सरकार बनवणे, ह्याच्या व्यतिरिक्त काही केलेलं नाही. तुम्हाला माहित आहे अगोदर उद्धव ठाकरेचं सरकार, काँग्रेस, राष्ट्रवादी, त्याच्यातला एक फुटला, पुन्हा शिवसेना दुसरी, एकनाथ शिंदे, बीजेपी आणि राष्ट्रवादी अजित गट पवार. मग जेव्हा हे सरकार मांडलं, सभागृहामध्ये तुम्ही बघितलं असणार, शर्ट घातले, टोप्या घातल्या, 50 खोका एकदम होका. आता तुम्ही 2024 ला विचारा, तुम्ही का बोके होतो म्हणून तिकडे गेलो का, हे विचारा तुम्ही 2024 ला. आता तुम्हाला विचार करायची वेळ आहे. तुम्हाला उद्या नंतर आपल्या मोठ्या सभा झाल्या आणि माझी जे सगळी ताकद आहे तुम्ही आहात, माझं कोणी नाही. मी माझ्या भाषणात सुद्धा सांगतो की माझं कोणी नाही, पण मी यंत्रणेला कुठं कमी पडणार नाही. माझं कोणी नाही पण यंत्रणेला मी कमी पडणार नाही. तुम्ही ओळखून घ्या आता. हा, मी जे आता आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये जे यंत्रणा लावलेली आहे, अशी यंत्रणा लावलेली आहे की जनता माझ्या स्वभावामुळे म्हणा, माझ्या कामाच्या शैलीमुळे म्हणा, साहेब आज अहमदपूर तालुक्यामधून कमीत कमी 550 लोक प्रवेश करून गेले आपल्या हनुमंतवाडीच्या संपर्क कार्यालयामध्ये. म्हणजे हे जनतेला माझं काम आवडलेलं आहे. मी त्यांना सांगतो, बाबा मला मतदान करा किंवा न करा, मी जातीचं राजकारण करणार नाही, हे पण सांगतो मी. का समाजाची सेवा करायला जात लागत नाही. हे आपल्या तुकाराम महाराजांनी सांगितलं की समाजाची सेवा करण्यासाठी आपल्याला जात लागत नाही. आज तुमच्या गावामध्ये माझ्या विश्वासावर ठेवून, विश्वास ठेवून माझ्या उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये एवढा भव्य पक्ष प्रवेश सोहळा केला, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.